त्या ठिकाणी महिषासुर मर्दिनीची झाकी तयार झालेली आहे. महिषासुर मर्दिनी म्हणजेच तीच असणारी परांबा जगदंबा राजराजेश्वरी भवानी भगवती अशी असणारी महेश्वरी ती माता कशासाठी प्रगट झाली असं जर त्या ठिकाणी तुम्हाला कोणाला वाटत असेल तर ती असणारी परांबा जगदंबा राजराजेश्वरी भवानी माता ही त्या ठिकाणी दैत्यांना मारण्यासाठी त्या ठिकाणी प्रगट झाली. रंभ आणि करंब नावाचे दैत्य जे दोन दैत्याचे मुलं आहेत, एकाचं नाव आहे रंभ आणि दुसऱ्याचं नाव आहे करंब. रंभ करंब हे तप करतात. करंब असणारा पाण्यात जाऊन तप करू लागला आणि रंभ असणारा झाडाखाली बसून तप करू लागला. दोघांनी तपश्चर्या सुरू केली. जो झाडाखालचा आहे तो वाचला आणि जो पाण्यात आहे तो त्या ठिकाणी मगरानं खाल्ला आणि तो काय झाला, मगराने खाल्ला आणि त्याचा देह त्या ठिकाणी नष्ट झाला. म्हणून संसार रूपी पाण्यात बसून तप करायचं नाही, तर रामायण सुर तरु की छाया, रामायण सुर तरु की छाया, दुःख भये दूर निकट सुहाया. श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम रामचंद्र भगवान की
जय.
या ठिकाणी संसार रूपी सागरामध्ये बुडून तप करण्यापेक्षा रामायण सुरतरु की छाया, दुःख भये दूर निकट सुआया, जो असणारा रामायण रूपी ग्रंथरूपी छायेमध्ये येऊन नामस्मरण तपश्चर्या करीन, त्या मार्गाने जाईल, त्याला त्या ठिकाणी भगवंत प्राप्त होईल. आणि घडलं दैत्याच्या बाबतीत तेच, रंभ नावाचा पाण्यात आणि करंब नावाचा करंब त्या ठिकाणी पाण्यामध्ये मारला गेला. रंभ त्या ठिकाणी रडू लागला, माझा बंधू मेला. मग त्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित झाला, अग्नी प्रकट झाला आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, त्या ठिकाणी तू तुझी तपश्चर्या तर झाली, पण बंधू मेल्याचं त्या ठिकाणी तुला वाईट वाटतंय. आतापासून तू अरण्यामध्ये जाशील किंवा कुठेही जाशील, त्यावेळेला पहिली असणारी स्त्री जी आहे ती तुझ्या नजरेत आली की त्या असणाऱ्या स्त्रीवरती तुझा जीव जडेल, म्हणजेच त्या ठिकाणी ती तुला पत्नी करून घ्यावी अशी वाटेल. आणि असं वाटल्यानंतर तू तिच्याशी संसार कर आणि तुमचा संसार सफल झाल्याच्या नंतर तुमच्या दोघांपासून एक पुत्र प्राप्त होईल असं सांगितलं. परंतु झालं असं की त्या ठिकाणी हा नेमका अरण्यातून निघाला होता, रंभ अरण्यातून निघाला होता. मग त्या ठिकाणी एक म्हैस असणारी चालली होती, त्या म्हशीवरती त्याचा जीव जडला आणि म्हशीवरती जीव जडला आणि तो रेड्याच्या रूपात तिच्याशी संसार करू लागला. मी सांगत नाही, हे असणारं पुराणामध्ये वर्णन आलेलं आहे. आणि रेड्याच्या रूपानं तिच्याशी संसार केला आणि पुढं दुसरा एक रेडा होता, त्या रेड्याचा त्या म्हशीवरती जीव जडलेला होता. आणि मग त्या दोन असणाऱ्या दैत्याच्या दैत्यरूपी रेड्यात आणि तो जंगली असणारा रेडा या दोघांमध्ये भयानक असणारं युद्ध झालं. दोनही रेडे गतप्राण झाले. मग ती म्हणली, या असणाऱ्या रंभाचं असणारं तेज माझ्या उदरामध्ये वाढत आहे, मी याचं मस्तक याचं असणारं शरीर माझ्या हातामध्ये घेऊन ती असणारी म्हैस सती गेली. आणि सती गेल्याच्या नंतर ज्यावेळेला चिता पेटली, चिता पेटून परिपूर्ण झाली, राख झाली, त्यावेळेला त्याच्यामधून असणारा म्हशीचा पुत्र म्हणजेच महिषासूर आणि दुसरा रक्तबीज असे दोन असणारे दैत्य प्रकट झाले. आणि त्या दोन दैत्यांनी या पृथ्वीवरती एवढा हैलोश मांडला, नेस्तनाबूत करण्याच्या मार्गावरती स्वर्गावरती आक्रमण केलं. आणि मग आता झालं असं, झाके आणायला जा, त्या ठिकाणी झालं असं की महिषासूर आता कोणाला मरत नाही. त्या महिषासुरानं एवढं तप केलं, एवढं तप केलं, त्या तपाच्या प्रभावानं महिषासुरानं मागून घेतलं. म्हणे मला देवाधिकाच्या कोण्या नाग किन्नर यक्ष गंधर्व यांच्याकडून मृत्यू नकोय, मला स्त्रीकडून मृत्यू द्या आणि स्त्रीकडून मृत्यू पाहिजे असं मुखानं मागून घेतलं होतं. त्याला वाटलं स्त्री म्हणजे एक अबला आहे, स्त्री म्हणजे तिच्यात शक्ती नसते असं त्याला वाटू लागलं. परंतु पुरुषाची अर्धांगिनी म्हणून स्त्री वावरते, तिच्यामध्ये किती शक्ती आहे तुम्हाला माहिती आहे का?
कारण की ती साक्षात परांबा जगदंबा राजराजेश्वरी भवानी आहे. आणि अशी असणारी स्त्री त्या ठिकाणी बंधनाने बांधलेली आहे, म्हणून तिची ताकद त्या ठिकाणी प्रज्वलित करता येत नाहीये तिला. पहा, त्या ठिकाणी माता माऊल्याच्या कानामध्ये घातलेलं असतं, नाकामध्ये अलंकार परिधान केलेला असतो, त्या ठिकाणी पायामध्ये जोडवे चैन काय असतील ते पैंजण, जो काही अलंकार असेल, स्त्री असणारी शक्ती प्रज्वलन होऊ नये, तिचं रूपांतर आदिमायामध्ये होऊ नये, भयंकर कालिकेमध्ये तिचं रूपांतर होऊ नये, म्हणून त्या ठिकाणी त्या असणाऱ्या स्त्रीला या अलंकार रूपी त्या अलंकाराने बांधलेलं आहे. म्हणून ती असणारी काय आहे तर शांत आहे. पहा तुम्ही, जी असणारी पत्नी, एखादी लग्न झालेली स्त्री लग्न झाल्याच्या नंतर देखील लग्नाचा मिळालेला जो दागिना आहे, मंगळसूत्र म्हणा, त्या ठिकाणी कानामधले कुडत असतील, त्यानंतर बरेचसे असणारे अलंकार आपल्या अंगावरती असतात माता माऊल्यांच्या, ते जर लग्न झालेल्या स्त्रीनं परिधान केले नाही तर त्यांच्या घरामध्ये कसा कलह निर्माण होतो. कारण की त्या ठिकाणी असं होतं महाराज की साक्षात महाकालिका तिच्या रूपामध्ये असते आणि ती जर त्या अलंकाराने बांधल्या गेली नाही तर त्या ठिकाणी निश्चित घरामध्ये कलह झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माता माऊल्यांनो, तुम्हाला जे प्राप्त झालेले अलंकार दागिने आहेत ते त्या ठिकाणी काय करायचं, अवश्य परिधान करायचे. आणि अशी असणारी परांबा जगदंबा जिला अबला समजलं, अशा असणाऱ्या अबलेकडून मला मृत्यू प्राप्त व्हावा हे महिषासुरानं त्या ठिकाणी बोलायला सुरुवात केली. मग महिषासुर त्या ठिकाणी आणि मग या ठिकाणी झालं असं, सकल असणारे देवी देवता एकीकडे गेलेले आहेत आणि त्या विष्णू परमात्म्याच्या समोर गेले, शिवशंकराच्या समोर गेले आणि विनवणी करू लागले. धुम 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 धुमावती मा, धुम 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 धुमावती मा, धुम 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 धुमावती मा, हे माझ जय जय अंबे जय जय काली जय जय अंबे मा, जय जय काली जय जय अंबे जय जय काली जय जय भवानी मा. जय जय अंबे जय जय काली जय जय अंबे मा. गिरी नंदिनी नंदित मेदिनी वैष्णवी मोहिनी नंदिनुते गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विलासिनी विष्णुते भगवती रेवती कंदक कुंदिनी रेवती रम्यके लोलिते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते दुर्धरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते जन जन रोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिंधुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. आई जगदंब कदंबवन प्रियवासिनी हासरते शिखर शिरोमणि तुंग हिमालय शृंग निजालय मजगते मधु मधुरे मधु कैटभ रंजिनी कैटभ रंजिनी असरते शिरोमणि अशा असणारे जगदंबा परांबा भगवती राजराजेश्वरी तीन असणाऱ्या रूपानं प्रगट झाली आणि तीन रूपानं प्रगट झाल्याच्या नंतर राक्षस नंतर या आता या ठिकाणी फक्त देवी माता भगवती माता थांबून घ्या. या ठिकाणी परंबा जगदंबा राजराजेश्वरी भगवती भवानी प्रगट झाली आणि प्रगट झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी तिनं यायला सुरुवात केली आणि यांनी अळवलं, ती आली. देवदेवतांनी अळवलं आणि ती भगवती प्रगट झाली. प्रगट झालेल्या भगवतीनं विचारायला सुरुवात केली, सांगा सांगा मी कशासाठी त्या ठिकाणी मला तुम्ही आव्हान केलंय? त्यांनी सांगितलं, महिषासुर नामक जो दैत्य आहे तो असणारा महिषासुर नामक दैत्य त्या ठिकाणी उन्माद करतोय. त्यानं मागितलंय. कथा सांगून झाल्याच्या नंतर फोटो काढा.
त्या ठिकाणी सांगितलं, म्हणे महिषासूर नामक दैत्य आहे, तो त्या ठिकाणी उन्माद करतो आहे, उन्मत्त झालेला आहे. असा असणारा उन्मत्त झालेला ज्याचं नाव महिषासूर आहे, त्याला त्या ठिकाणी स्त्रीच्या हातून त्याचा वध होईल, म्हणून तुम्ही स्त्री रूपाने प्रकट झाला आहात. माता जा. आणि प्रकट झालेली भवानी मोठमोठ्याने हसायला लागली आणि हसायला लागल्याच्या नंतर त्रिभुवनामध्ये तो आवाज घुमू लागला. मोठमोठ्याने भवानी हसते आहे आणि तो आवाज घुमू लागला. कोण हसतंय हे पाहण्यासाठी त्या ठिकाणी बाष्कल, दुर्मुख, विरूपाक्ष, दुर्धर, दुर्मुख असे असणारे चक्षुर, ताम्र असे दैत्य, असिलोमा, वेडालाक्ष असे असणारे दैत्य त्या ठिकाणी पाहण्याकरता गेले आणि महिषासुराला सांगू लागले, ती असणारी भवानी जगदंबा स्त्री रूपाने प्रकट झालेली आहे. आणि त्यावेळेला उन्मत्त झालेला महिषासूर बोलू लागला, जा आणि तिच्यासोबत बोला, तिला म्हणा त्या ठिकाणी माझ्या आमच्या असणाऱ्या स्वामीची पत्नी हो. आणि असं म्हटल्याच्या नंतर ललकारायला लागले आणि ललकारत असताना झालं असं की त्या ठिकाणी जगदंबेनं त्यांना त्या ठिकाणी सांगितलं नाही, एका अटीवरती मी त्यांच्याशी लग्न करीन. त्यांना म्हणावं माझ्याशी युद्ध करा, मला युद्धात पराजित करा आणि मग मी त्यांच्या ठिकाणी त्या ठिकाणी लग्न करण्यासाठी तयार होईल. असं म्हटल्याच्या नंतर ऐकलं नाही, वापस आले दैत्य आणि त्या ठिकाणी जगदंबेवरती प्रहार करण्याच्या उद्देशानं त्या ठिकाणी एका माग एक, एका माग एक असणारे दैत्य त्या ठिकाणी.